नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण व्हर्ब्स, व्हर्बचे प्रकार, तसेच कर्ता म्हणजे काय, कर्त्याचे प्रकार, क्रियापदाला एस किंवा ES कधी लागते हे तुम्ही शिकलात. आजच्या व्हिडिओत तुम्ही क्रियापदांसकट सेंटेन्स कसे बनवायचे ते तुम्ही शिकणार आहात. मी अगोदर सिम्पल प्रेझेंट टेन्सची वाक्य कशी बनवायची यावर व्हिडिओ बनवलेला आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक टाकलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आजच्या व्हिडिओत तुम्ही क्रियापदांसकट सिम्पल प्रेझेंट टेन्सची वाक्य कशी बनवलेली आहे ते लक्ष देऊन ऐका, बघा आणि तुम्हीही माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आता व्हिडिओला स्टार्ट करूया. जाणे म्हणजे गो, इंग्लिशमध्ये त्याला गो असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी शाळेत जातो. आता मराठीमध्ये कर्ता मी पहिले आहे आणि क्रियापद जातो हे शेवटी आहे. तर इंग्लिशमध्ये I go to school. इंग्लिशमध्ये कधीही कर्ता सर्वात प्रथम, म्हणजे इथे आय हा कर्ता आहे, नंतर त्याच्या लगेच क्रियापद आहे गो आणि बाकीचं टू स्कूल हे ऑब्जेक्ट आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये जेव्हा आपण वाक्य बनवतो तेव्हा कर्त्यानंतर लगेच क्रियापद लागते. मी शाळेत जातो. I go to school. I go to school. खाणेला इंग्लिशमध्ये ईट असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी भात खातो. I eat rice. I eat rice. मी भात खातो. I eat rice. पिणेला इंग्लिशमध्ये ड्रिंक असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, तो पाणी पितो. He drinks water. He drinks water. Water म्हणजे पाणी. तो पाणी पितो. He drinks water. लिहिणे म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला राईट असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी पत्र लिहितो. I write a letter. I write a letter. Letter म्हणजे पत्र. मी पत्र लिहितो. I write a letter. वाचणेला इंग्लिशमध्ये रीड असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, ती पुस्तक वाचते. She reads a book. She reads a book. Book म्हणजे पुस्तक. ती पुस्तक वाचते. She reads a book.
खेळणेला इंग्लिशमध्ये प्ले असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी क्रिकेट खेळतो. I play cricket. I play cricket. Me cricket खेळतो. I play cricket. बोलणेला इंग्लिशमध्ये स्पीक असे म्हणतात. इथे एक्झाम्पल दिलेलं आहे, मी मराठी बोलतो. I speak Marathi. I speak Marathi. मी मराठी बोलतो. I speak Marathi. जर तुम्हाला म्हणायचं असेल मी इंग्रजी बोलतो तर I speak English. I speak English. ऐकणेला इंग्लिशमध्ये लिसन असे म्हणतात. इथे एक्झाम्पल दिलं आहे, ती संगीत ऐकते. She listen to music. She listen to music. Music म्हणजे संगीत. ती संगीत ऐकते. She listen to music. गाणेला इंग्लिशमध्ये सिंग असे म्हणतात. इथे एक्झाम्पल दिले आहे, तो गाणं गातो. He sings a song. He sings a song. Song म्हणजे गाणं. तो गाणं गातो. He sings a song. झोपणेला इंग्लिशमध्ये स्लीप असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी रात्री झोपतो. I sleep at night. I sleep at night. Night म्हणजे रात्र. मी रात्री झोपतो. I sleep at night. Wake up म्हणजे उठणे. इथे एक्झाम्पल दिलं आहे, मी सकाळी उठतो. I wake up in the morning. I wake up in the morning. Morning म्हणजे सकाळी. मी सकाळी उठतो. I wake up in the morning. धावणेला इंग्लिशमध्ये रन असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, तो मैदानावर धावतो. He runs on the ground. He runs on the ground. तो मैदानावर धावतो. He runs on the ground. Ground म्हणजे मैदान. हसणेला इंग्लिशमध्ये लाफ असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, ती खूप हसते. She laughs a lot. She laughs a lot. Lot म्हणजे खूप. ती खूप हसते. She laughs a lot. चालणेला इंग्लिशमध्ये वॉक असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी रस्त्यावर चालतो. I walk on the road. I walk on the road. मी रस्त्यावर चालतो. I walk on the road. On the road म्हणजे रस्त्यावर.
रडणेला इंग्लिशमध्ये क्राय असे म्हणतात. इथे एक्झाम्पल दिलं आहे, बाळ रडतो किंवा बाळ रडते. The baby cries. The baby cries. बसणेला इंग्लिशमध्ये सीट असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी खुर्चीवर बसतो. I sit on the chair. I sit on the chair. Chair म्हणजे खुर्ची. मी खुर्चीवर बसतो. I sit on the chair. उडणेला इंग्लिशमध्ये फ्लाय असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, पक्षी आकाशात उडतो. The bird flies in the sky. The bird flies in the sky. Sky म्हणजे आकाश. पक्षी आकाशात उडतो. The bird flies in the sky. उभा राहणेला इंग्लिशमध्ये स्टँड असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, तो खुर्चीवर उभा राहतो. He stands on the chair. He stands on the chair. तो खुर्चीवर उभा राहतो. He stands on the chair. देणेला इंग्लिशमध्ये गिव्ह असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, तो मला पुस्तक देतो. He gives me a book. He gives me a book. तो मला पुस्तक देतो. He gives me a book. शिकवणेला इंग्लिशमध्ये टीच असे म्हणतात. येथे एक्झाम्पल आहे, तो गणित शिकवतो. He teaches math. He teaches math. Math म्हणजे गणित. तो गणित शिकवतो. He teaches math. काम करणेला इंग्लिशमध्ये वर्क असे म्हणतात. येथे एक्झाम्पल आहे, मी ऑफिसमध्ये काम करतो. I work in an office. I work in an office. मी ऑफिसमध्ये काम करतो. I work in an office. स्वच्छ करणेला इंग्लिशमध्ये क्लीन असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी खोली स्वच्छ करतो. I clean the room. I clean the room. Room म्हणजे खोली. मी खोली स्वच्छ करतो. I clean the room. धुणेला इंग्लिशमध्ये वॉश असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी कपडे धुतो. I wash clothes. I wash clothes. Clothes म्हणजे कपडे. मी कपडे धुतो. I wash clothes.
पाहणेला इंग्लिशमध्ये वॉच असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी TV पाहतो. I watch TV. I watch TV. Me TV पाहतो. I watch TV. वाजवणेला इंग्लिशमध्ये प्ले असे म्हणतात. इन्स्ट्रुमेंट म्हणजे वाद्य. येथे एक्झाम्पल आहे, तो गिटार वाजवतो. He plays the guitar. He plays the guitar. तो गिटार वाजवतो. He plays the guitar. विकणेला इंग्लिशमध्ये सेल असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, तो भाजी विकतो. He sells vegetables. He sells vegetables. Vegetables म्हणजे भाजी. तो भाजी विकतो. He sells vegetables. खरेदी करणेला इंग्लिशमध्ये बाय असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी मार्केटमधून फळं खरेदी करतो. I buy fruits from the market. I buy fruits from the market. मार्केटमधून म्हणजे फ्रॉम the market. मी मार्केटमधून फळ खरेदी करतो. I buy fruits from the market. शिकणेला इंग्लिशमध्ये लर्न असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी इंग्रजी शिकतो. I learn English. I learn English. मी इंग्रजी शिकतो. I learn English. घालणेला इंग्लिशमध्ये वेअर असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी शर्ट घालतो. I wear a shirt. I wear a shirt. Me shirt घालतो. I wear a shirt. ओळखणेला इंग्लिशमध्ये रिकग्नाइज असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी त्याला ओळखतो. I recognize him. I recognize him. मी त्याला ओळखतो. I recognize him. Him म्हणजे त्याला. बघणेला इंग्लिशमध्ये सी असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी चित्रपट बघतो. I see a movie. I see a movie. मी चित्रपट बघतो. I see a movie. उत्तर देणेला इंग्लिशमध्ये ॲन्सर असे म्हणतात. मी प्रश्नांचे उत्तर देतो. I answer the questions. I answer the question. Question म्हणजे प्रश्न, ॲन्सर म्हणजे उत्तर देणे. मी प्रश्नांचे उत्तर देतो. I answer the question.
आस्क म्हणजे विचारणे. इथे एक्झाम्पल आहे, मी प्रश्न विचारतो. I ask a question. I ask a question. मी प्रश्न विचारतो. I ask a question. सांगणेला इंग्लिशमध्ये टेल असे म्हणतात. मी गोष्ट सांगतो. I tell a story. I tell a story. मी गोष्टी सांगतो. I tell a story. ठेवणेला इंग्लिशमध्ये कीप असे म्हणतात. येथे एक्झाम्पल आहे, मी पुस्तक टेबलावर ठेवतो. I keep the book on the table. I keep the book on the table. मी पुस्तक टेबलावर ठेवतो. I keep the book on the table. वाट पाहणेला इंग्लिशमध्ये वेट असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी तुझी वाट पाहतो. I wait for you. I wait for you. मी तुझी वाट पाहतो. I wait for you. घाई करणेला इंग्लिशमध्ये हरी असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी शाळेसाठी घाई करतो. I hurry for school. I hurry for school. मी शाळेसाठी घाई करतो. I hurry for school. उधळणेला इंग्लिशमध्ये वेस्ट असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, तो वेळ उधळतो किंवा वाया घालवतो. He wastes time. He wastes time. तो वेळ उधळतो किंवा वाया घालवतोला इंग्लिशमध्ये he wastes time. Time म्हणजे वेळ. वाचवणेला इंग्लिशमध्ये सेव्ह असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, तो पैसे वाचवतो. He saves money. He saves money. Money म्हणजे पैसे. तो पैसे वाचवतो. He saves money. जिंकणेला इंग्लिशमध्ये विन असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, तो सामना जिंकतो. He wins the match. He wins the match. Match म्हणजे सामना. तो सामना जिंकतो. He wins the match. ओढणेला इंग्लिशमध्ये पुल असे म्हणतात. येथे एक्झाम्पल आहे, तो दोरी ओढतो. He pulls the rope. He pulls the rope. Rope म्हणजे दोरी. तो दोरी ओढतो. He pulls the rope. पकडणेला इंग्लिशमध्ये कॅच असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, मी बॉल पकडतो. I catch the ball. I catch the ball. Ball म्हणजे चेंडू. मी बॉल पकडतो. I catch the ball.
टाकणे किंवा फेकणेला इंग्लिशमध्ये थ्रो असेच म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, तो बॉल टाकतो किंवा तो बॉल फेकतो. He throws the ball. He throws the ball. तो बॉल टाकतो. He throws the ball. हरणेला इंग्लिशमध्ये लूज असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, तो खेळ हरतो. He loses the game. He loses the game. Game म्हणजे खेळ. तो खेळ हरतो. He loses the game. ढकलणेला इंग्लिशमध्ये पुश असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, ती दरवाजा ढकलते. She pushes the door. She pushes the door. Door म्हणजे दरवाजा. ती दरवाजा ढकलते. She pushes the door. घटनेला इंग्लिशमध्ये रेड्यूस असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, तो खर्च घटवतो. He reduces the expenses. He reduces the expenses. Expenses म्हणजे खर्च. तो खर्च घटवतो. He reduces the expenses. कापणेला इंग्लिशमध्ये कट असे म्हणतात. इथे एक्झाम्पल दिलं आहे, ती भाजी कापते. She cuts the vegetables. She cuts the vegetables. ती भाजी कापते. She cuts the vegetables. जोडणेला इंग्लिशमध्ये जॉईन असे म्हणतात. मी संघात सामील होतो. I join the team. I join the team. Team म्हणजे संघ. मी संघात सामील होतो. I join the team. तोडणेला इंग्लिशमध्ये ब्रेक असे म्हणतात. इथे एक्झाम्पल आहे, तो काच तोडतो. He breaks the glass. He breaks the glass. Glass म्हणजे काच. तो काच तोडतो. He breaks the glass. आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.